i ठरवून खातं देण्यात येईल आणि लाईट कधी जाईल समजायला मार्ग नव्हता पण साहेबांनी विचार केला तर माझ्या कोरोना लाईट कधी येणार आहे आणि कधी जाणार आहे हे जर समजलं तर माझी जनता त्यावेळेस सगळं काम तुटून घेईल आणि मग साहेबांचा लाभार्थी आहे तो पैशाचा लाभार्थी नाही तो माझ्या साहेबांच्या विचारांचा आणि साहेबांनी मंत्री पदावर घेतलेल्या निर्णयाचा लाभार्थी आहे पूर्वी या दिवशी साहेबांनी उच्च तंत्र शिक्षण मंत्री तालुक्यामध्ये आयटी कॉलेज झाले आहे तू झाले पाहिजे आज